सुकेळी खिंडीतील मोटरसायकल अपघातामध्ये चालक तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर यामध्ये तरुणी गंभीर जखमी झाली आहे. अपघातांसाठी कुप्रसिद्ध असलेल्या सुकेळी खिंडीत नागोठणे बाजूकडील वळणावर महाबळेश्वरहून मुंबईकडे जाणाऱ्या मोटरसायकलला झालेल्या अपघातात क्रिश देवा साउथी नेपाळी वय वर्ष वीस, सध्या राहणार मुंबई या नेपाळी तरुणाच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. तर अपघातग्रस्त मोटरसायकलवरती या तरुणाच्या मागे बसलेली जास्मिन इक्बाल इंद्रेशी वय वर्ष अठरा, राहणार घनसोली सेक्टर दोन ठाणे ही तरुणी गंभीर जखमी झाली आहे. या तरुणीवरती सुकेळी येथील जिंदाल हॉस्पिटलमध्ये अधिक उपचार सुरू आहे. हा अपघात मुंबई गोवा महामार्गावर सुकेळी गावाच्या हद्दीत हॉटेल विजय समोर धोकादायक वळणावर या तरुणाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला आहे. हा अपघात सोमवारी सात जुलै रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला असून त्यामुळे आता सुकेळी खिंडीतील धोकादायक वळणे अजून किती बळी घेणार असा प्रश्न आता वाहन चालक आणि स्थानिक नागरिकातून उपस्थित होत आहे. या अपघाताची नोंद नागोठणे पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून पुढील तपास नागोठणे पोलीस करत आहे.